शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. संवेदना मेलेल्या सरकारला आणि प्रशासनाला जाग करण्यासाठी आदिवासी पारंपरिक पद्धतीनं अंत्ययात्रेसाठी वाजवले जाणारे तूरवाद्य वाजवत यावेळी या बांधवांनी सरकारचा निषेध केला आहे. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, त्यासोबत विविध एकवीस मागण्यांसाठी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं गेल्या आठ दिवसांपासून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. मात्र उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे सरकार आणि प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उपोषणस्थळी आदिवासी परंपरेप्रमाणे अंत्यविधीसाठी वापरल्या जाणाऱ्या तूरवाद्य वाजवत सरकार आणि प्रशासनाचा निषेध केला जातोय. जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या प्रश्नांसाठी साखळी उपोषण सुरू असून प्रशासनाच्या वतीने एकही अधिकाऱ्यांनी आठ दिवसात उपोषणकर्त्यांशी संपर्क केला नाहीये. संवेदना मेलेल्या सरकारचा आणि प्रशासनाचा निषेध करण्यासाठी तूरवाद्य वाजवत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अभिनव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि आदिवासी बांधव उपस्थित होते.
आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. आम्ही रीतसर नियमानुसार निवेदन दिलेलं आहे, पण प्रशासन उदासीन असल्यामुळे आठव्या दिवशीसुद्धा प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आम्ही आदिवासींचं जे परंपरागत तूरवाद्य आहे ते वाद्य फक्त आदिवासींमध्ये मयत झाल्यानंतरच वाजवतात आणि शासनाला जागं करण्यासाठी, शासनाला जाब विचारण्यासाठी, शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज आदिवासींचं परंपरागत तूरवाद्य हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर आंदोलनाच्या स्थळी बेमुदत आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी तूरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करत आहोत. याच्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य आदिवासींचे का आदिवासी आणि त्या कार्यकर्ते सगळे आलेले आहेत आणि असंच जर शासनाने आम्हाला परत बोलवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन याच्यानंतर करू.
या आंदोलनाची दखल न घेतल्यास वीस तारखेनंतर जिल्ह्यातून जाणारे दोघे महामार्ग रोखण्याचा इशारा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख के टी गावित यांनी सरकारसह प्रशासनाला दिला. Jagar जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.